किती मिनिटात विचारलं?
मी त्या बाईला किती मिनिटात विचारलं ते
तिकडनं गेल्यानंतर
त्यांच्या अगोदर मी गेलेली होती तांड्यामध्ये, त्यांच्या अगोदर मी गेलेली होती. मला काय बोलली ती, तुझी मुलगी ना म्हणे एक तांड्यातली मुलगी ना एक गावातली मुलगी म्हणे, ती सरळ इकडून गेली म्हणे या रस्त्याने, तुझ्या घरापासून तो कच्चा रस्ता आहे तिकून तिने मला सांगितलं. त्याच्यानंतर लगेच तिचे वडील गेले, तिच्या वडिलांना काय सांगितलं, ती गावातली मुलगी म्हणे ती तिकडं गेली.
बरं
त्यानंतर तुम्ही गेले, तुम्हाला काय सांगितलं, ती सरळ इकडं तरगाव रस्त्याला आहे.
बरं झालं. आता मला ते ज्या दिवशी पहिल्या दिवशी आलो मी त्या दिवशी सांगितलेलं नव्हतं, बरोबर आहे?
एकच बाई
असं म्हणजे सांगितलेलं नव्हतं.
मला बोलू तर द्या.
म्हणजे सर एक मिनिट माझं ऐकून घ्या. मला जर आता तुम्हाला गोलूनी सांगितलं इकडे गेली बुवा, त्याच्या आधी दप्तर सापडलं होतं, गोलूनी सांगितल्यानंतर दप्तर सापडलं का आपल्याला? दुसऱ्या दिवशी दप्तर सापडलं, म्हणजे त्यांनी खरं सांगितलं ती इकडे गेली आहे बुवा असं, बरोबर आहे.
तेच सकाळी दुसऱ्या दिवशी सापडलं, बरोबर बरोबर.
तुम्हाला काय सांगितलं त्या ताईंनी? इकडे गेली तुम्हाला दोघांना.
मला त्या दिवशी नाही सांगितलं, मी तुम्हाला तेच विचार सांगतोय, दुसऱ्या दिवशी सांगितलंय मला.
ते दुसऱ्या दिवशी तुला कोणत्या दिवशी सांगितलं होतं? मला काय सांगते ती बाई, मला काय सांगते ती बाई, तांड्यात गेली बुवा असं.
आम्ही दोघं बरोबर होतो ना साहेबांनी, बरोबर. मला ती ताई मला बोलू द्या, पुढे बोलू द्या, मला बोलू द्या. आता हीच गोष्ट तुम्ही ज्या दिवशी घडली त्या दिवशी आम्ही इथे आलो, तुमच्या घरी आलो, मॅडम आल्या.
सर माझा त्यांच्याशी वादच नाहीये ना कधी.
मी काय बोलतो मला ऐकून तुम्ही त्याच दिवशी
मी थोडा ऐकून घेणार आहे.
Chalisgaon तालुक्यातील तरवाडे येथून कुमारी धनश्री उमेश शिंदे ही 9 वर्षीय बालिका दिनांक 12 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपासून तरवाडे गावातून बेपत्ता झाली आहे. तिचा परिसरात सर्वत्र शोध घेतला असता ती अद्यापर्यंत मिळून आली नाही. या प्रकरणी Chalisgaon ग्रामीण पोलीस स्टेशनला मिसिंग तक्रार दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणी आज दिनांक 15 डिसेंबर रोजी बालिकेचा शोध घेण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. तर ही मुलगी कुठे आढळून आल्यास तात्काळ Chalisgaon ग्रामीण पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहनही यावेळी करण्यात आले.
हो ना.
मुलगी ती हा,
तिचा तपास कसा लागत नाही मॅडम सर.
आता मी स्वतःच फिरतो ताई, आता त्यांनी स्वतः बघितलं की कोणी सांगून जावं का बाबा मी फिरलो नाहीये, कोणी म्हणेल का मी माझ्याबरोबर फार रेल्वेपर्यंत गेलो, मी एकटा काल कापसात फिरत होतो, मी लोक दोन मला दिसले, त्यांना मी बोलून घेतलं.
मग ती का सापडत नाही सर?
अरे हो ना, बरोबर. त्याचं कसं आहे, टेक्निकल का प्रॉब्लेम काय होतो, टेक्निकल प्रॉब्लेम काय, ती लहान मुलगी, तिच्याकडे मोबाईल नाहीये, की बाबा मोबाईल असता तर आपण टेक्निकल काहीतरी मोबाईल ते टावर नाही काहीतरी शोधला असतं.
तिचा शोध का लागत नाहीये? मग ती नाही नाही सर.
ती लहान मुलगी, तिच्याकडे असं टेक्निकल काहीच नाही ना. कधी गाडी असते तिला GPS system असते किंवा मोबाईल असतो, त्याला आपण ट्रॅक करू शकतो. आता ती लहान मुलगी, तिच्याकडे मोबाईल नाही काही नाही, ते कसं ट्रॅक होणार? बरं दुसरं, जेव्हा आता आजूबाजूचे 10-15 खेडेमध्ये सर्व माझ्या 8 टीम रवाना आहेत. तुमच्या काल पण बोराचा कोण होत तुमच्या आमच्या माणसाबरोबर, तुम्ही होते ना, होते का नाही? माणसं आहेत का नाही आमच्या फिरताय का नाही? मग मला इथेच म्हणायचं, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला असं काय वाटतं का बा सांगा साहेब, नाही साहेब तुम्ही हे अँगलने करायला पाहिजे होतं आणि तुम्ही ते करत नाहीयेत, तसं काय असेल मला सांगा, किती माझी कुठे चुकी आहे का?
जे उद्या करायचं ते आजच केलं पाहिजे साहेब.
मला हेच म्हणायचं ना, मग सांगा ना मला मार्ग सांगा एखादा अजून.
पुढचा पाऊल थोडा टाका दादा तुम्ही.
हा
ती मोठी राहिली असती ना, आम्ही थोडा.
हो
17-18 वर्षाची, आम्ही थोडं मागास
ते आम्हाला कशी का ना, ते आम्हाला
मावशी, माझी स्वतःची मुलगी,
लहान आहे,
आणून द्या तुम्ही इथं आता, तोपर्यंत आम्ही इथून उठत नाही.
11 वर्षाची मुलगी आहे. मला काय, मला माझ्यापेक्षा मला रोज माझ्या बायकोचा, माझी फॅमिली नाशिकला आहे, त्यांचा फोन येतो रात्री मी घरी गेल्यानंतर, काय झालं, मुलगी भेटली का नाही.
लहान आहे ती,
आपली मुलगी पण शाळेत जाते, माझी मुलगी स्वतः 11 वर्षाची मुलगी माझी.
लहान आहे, मोठी राहिली असते आम्हाला पण काही नसतं वाटलं तिथं.
सर, माझी मुलगी गावातून गेली ना सर.
हो ना.
हा, आम्ही वाडीवर नाही, वस्तीवर नाही, आम्ही गावात राहतो ना सर.
10 मिनिटासाठी, 10 मिनिटातच पोरगी तिथे झाली, 10 मिनिटातच.
पण तिला लई वेळ झाला सर, माझा शोध आला निघून, ती गोष्ट वेगळी आहे.
हॅलो,
मी तिच्या मागे लगेच 10-15 मिनिटात तिला शोधायला गेलो मी,
जय हिंद, जय हिंद. हो, तरवाड्याला इथे ग्रामपंचायत समोर लोक जमे झालेले आहेत. हो हो हो,
मग तिचा शोध का लागत नाही?
PI साहेब येत आहेत ना? ठीक आहे, चालेल. हो.
आमचं आता एवढंच म्हणणं आहे का तुम्ही.
नाही, शाळेतून निघाली, इथे दिसते, इथून आम्ही हा कॅमेरा बघितला, तिथून पार त्या काय ते लोहारचं घर आहे तिथपर्यंत दिसते.
मग तिचा शोध
हो सर,
त्यानंतर आपला गोलू आहे, कोण गोलू?
असं नाही होऊ शकत का जी त्या स्पॉटला काही लोकांना दिसली तिथं त्या एरियामध्ये 50-50 100-200 मीटरच्या एरियामध्ये त्या टायमाला कोणाचा मोबाईल होता किंवा काही होतं तिथं.
डम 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 तो डमचा काय ना, डमचा आहे ना, हा डमचा एरिया 3 किलोमीटरचा दायरा असतो, 3 किलोमीटरचा.
हो.
त्याच्यात आता तुमचे पूर्ण गावाचे पण त्या टावर येणार त्याच्यात. आता मी ते पण घेतलंय, आता तो डिटेल मला आज येऊन जाईल सर्व.
ज्या एरियावर गेली त्या एरियामध्ये तितक्या वेळेस कोण होतं बुवा तितका तर अंदाज कळेल ना.
तेच सांगतोय, तेच सांगतोय. तर डम मी घेतलेला आहे, आता तो डम मला आज येऊन जाईल.
हो. हो.
त्यात मी काय करणार, मी एका दिवसाचा नाही मागवला, 3 दिवसाचा मागवला आहे.
हो.
तुमच्या गावातले जेवढे नंबर येतील त्याच्यात ते बाजूला सारून त्याच्या व्यतिरिक्त जे नंबर येतील त्यावर मी फोकस देणार आहे.
हो, जे
तो विषय मेन आहे सर.
हो ना, मला तेच म्हणायचे.
100% माझ्याकडून टेक्निकल काहीही राहणार नाही. तो डमचं बी केलेला आहे, तो आज मला डेटा येऊन जाणार आहे. स्वतः LCB PI इथे येत आहेत, त्यांची टीम येते, जळगावचे जे मुख्य LCBचे आहेत स्थानिक गुन्हे शाखेचे, ते स्वतः PI साहेब आता 10 मिनिटात ते पण येतील. त्यांना पण ते टेक्निकलचा आम्ही ऑर्डर दिले, त्यांनी आज येऊन जाणार. गावातले नंबर व्यतिरिक्त जे नंबर येतील त्याच्यावर मी सर्च करणार आहे आणि ते माझं टेक्निकल काम आहे.
त्या टायमामध्ये गावातले जरी असले तरी त्यांना पण चेक करू शकता तसं काही नाही.
नाही नाही नाही, कसं आहे, 3 किलोमीटर दायरा दायरा येतो.
हो ना, हो ना.
आता तुम्ही इथे तुम्ही फोन लावला तरी तुम्ही त्या रेडियसमध्ये येत आहे, पण तुम्ही गाववाले आहेत, तुम्ही गाववाले आहेत.
येणार.
एखादा नंबर आला की तो गाववाला नाही आहे, त्याची हिस्ट्री काढणं, त्याचं काय करायचं ते आम्ही करणार
समजा त्या टायमामध्ये बाहेरचा येणारा कॉल पण त्याला समजला पाहिजे.
100%.
म्हणजे गावातल्या व्यक्तीला जर बाहेरचा व्यक्ती कॉल करून तर विचारू शकतो काय बुवा असं.
ते पण होणार 100%. ते टेक्निकल आपल्याच गावाचं बघा, तो त्या एरियातले 2-3 कॅमेरे बंद आहेत आणि आजच नाही ते बरेच दिवसापासून बंद आहेत. बरोबर आहे साहेब, बरेच दिवस बंद आहेत. हा, तसाच प्रॉब्लेम आता करगावला ज्या ओमनीचा विषय निघाला की त्याने चॉकलेट दाखवलं, त्या 2 मुलांना सांगितलं की तुम्ही बस आम्ही Chalisgaon सोडतो. तिथे गेलं, त्या दुकानाला सांगितलं तसं झालं होतं म्हणून. का आम्ही त्या, हा त्याच दिवसाचा आहे, त्या मार्गाने पण गेलो तर नेमकं असं बघा, करगावला जिथे 2-3 कॅमेरे आहेत ते बंद आहेत, ते सुद्धा बंद आहेत.
त्याच दिवसाचा विषय सर तो.
म्हणजे आपलं दुर्दैव बघा. त्यानंतर बोरसपाड्याला गेलं तर तिथे तो एक भंगारवाल्याचं दुकान आहे जे समोरच आहे बरोबर त्या रस्त्याला जातं, तो रस्ता सरळ तिथं, त्याचा कॅमेरा महिनाभराचा बंद आहे. म्हणजे आपलं दुर्दैव आहे.
तर ते काय करायला पाहिजे? आम्ही फक्त माझी टीम इथे दिसते किंवा मी गावाला, माझ्या 8 टीम टोटल बाहेर आहेत माझे साहेब. मी 4, माझ्याकडे 77 गाव आहेत मावशी, 77 गाव आहेत. त्यात माझ्याकडे फक्त 40 लोकांचा स्टाफ आहे, 40. त्यातले फक्त 4 लोक मी आज पोलीस स्टेशनला 4 दिवसापासून 4 लोक काम करतायत, PSO, RTPC वगैरे. टोटल लोक माझी इथे आहेत आणि बाहेर यंत्रणा लागलेली 4 दिवसापासून. ॲडिशनल फोर्स पण सर्व मागला. आता SCP पण येत आहेत. त्या दिवशी स्वतः मॅडम पण आलेल्या होत्या. आज मॅडमला मी रिक्वेस्ट केली, दिवस साहेबांना रिक्वेस्ट केली की मला नेऊन बाराचा फोर्स द्या, मला सिटीचा फोर्स द्या. आणि स्वतः CPI साहेब येत आहेत आणि त्यांची पण टीम येते. फक्त मला मी आता
इथंच आहे तोपर्यंत तुम्ही तिथं शोध घ्या, तोपर्यंत आम्ही इथून उठत नाही.
आम्हाला मुलगी
मी घरी जाऊ शकत नाही सर इथून आता.
दादा ती मोठी नाही ना, छोटी आहे, मोठी राहिली असती ना, ती जाऊ शकली असती. ती छोटी एवढ्या एरियातच फिरली असती ती. तिला
100% मी आमचा विषय तोच आहे की 9 वर्षाची मुलगी आहे, ती 5:15ला दिसते, 5:15ला दिसते. हे दादा, हे जर कोणी मुलगा 20 वर्ष 25 वर्ष, मी सांगतो तो रस्ता असा दिसला, मी स्वतः जाऊन आला ना की त्याची संध्याकाळ अंधार झाल्यानंतर त्याची स्वतःची हिंमत होऊ शकत नाही रस्त्याला जायची. लहान मुलगी काय जाणार आहे?
नाही ना, मग तेच आम्हाला तेच
अंधार झाल्यानंतर 100% ती मुलगी गावाकडे धावली असणार.
तेच वाटतंय.
तेच सांगतो. मग हे असं एकदम असं आश्चर्यासारखं होऊन गेलं की डायरेक्ट मुलगी गायबच, काहीच मिळत नाही.
कारण शेतातले लोक 5:30
आणि हा दुसरं मला काय, आता काल आमचे माणसं होते रस्त्याला थांबले, म्हणजे मी काय बोललो होतो त्या दिवशी आमचा विषय निघाला होता की 5:15
बाजूला करून जर गावातला एखादी नंबर द्यायचा जर निघाला मग त्याला कसं काय शोधणार? बाजूला करून दिले, बाहेरचे शोधणार, मग हा
शंका आहे ना दादा आमची पण.
तुझं म्हणणं बरोबर आहे.
गावातले पण शोधा.
गावातला जर एखादी निघून गेला त्याच्यात तर मग काय करायचं?
100%
परत माणसं शोधायचे, हा विषय पक्का करा.
झालंय का नाही? तो विषय सुद्धा आता मी
दादा.
संध्याकाळी 4 नंतर तुम्ही प्रत्येक गाव
बरं का दादा, 4 वाजेपासून तुमची प्रोसिजर चालू करा. 4 वाजता सगळे लोक शेतातून घरी येतील डायरेक्ट.
सरपंच त्यांनी बोलणं झाल्यानंतर सर्व ठरलेलं आहे की आता त्यांना मला आता नको, 4 नंतर करू. तर आम्ही आमचे माणसं रवाना करून देतो आता. 4
अरे आता घरी कोणी नसणार ना.
आशा सेविका परत कोणी असं राग मानून घेऊ नका का आमचं घर शोधताय म्हणून. प्रत्येकाचं घर सर्च करणार आहे.
प्रत्येक गैबा तुम्ही बाहेर शेजारच्याला सांगायचं की चेक करू द्या बा तुमचं घर, नाही तर मग आम्हाला कशाला चेक करायला असं काही म्हणू नका हो.
दुसरं माझं म्हणणं आहे, ऐकून घ्या. दुसरं मला म्हणणं आहे, माझ्याकडे माणसं कमी आहेत, 40 लोक आहेत. त्यात जर मला माझ्या एका माणसावर जर तुमचे 4 लोक भेटले तर माझी ताकद वाढेल. तर माझ्या एका माणसावर तुमचे 4-4 लोकांचे नाव, नंबर आणि मी आजूबाजूला खेळांना CCTVला सर्व पाठवणार. तेवढं मला सहकार्याची अपेक्षा आहे तुमच्याकडून की मला माझे लोक 40चे मला 1600 व्हायला पाहिजे.
तेवढे एक सहकार्य पाहिजे. आणि संध्याकाळी 4 नंतर जेव्हा मी घर सर्च करायला लागेल तेव्हा माझ्या एका माणसा माझी पोलीस राहणार, त्यावर 2-4 लोक राहणार. सर्वांना सहकार्य, तुमचं सहकार्य अपेक्षित आहे मला.
एखाद्याला काही शंका केली की
कारण का समजा तो एक अँगल आहे की बाबा ती अंधाराला घाबरून आले असेल आणि कोणतरी उचलून घेऊन गेलं, तो अँगल आहे, तो आपण तो विचार करतो. दुसरा अँगल, जर ती घाबरून या वस्तीमध्ये कोणाच्या घरी गेले असेल आणि एखादा असेल, आता तो जो डोंगराडीची घटना घडली तो गावातलाच होता, तो काही बाहेरचा नव्हता, तसा असेल त्या अँगलने, म्हणून मला आता गाव सर्च करायचं आता. कारण काय आता आपण गावाचं म्हणून की बाबा गावाला असं नसतं, पण आता मला त्या अँगलने यावं लागेल, मला पर्याय नाही आहे. तेवढं मला तुमचं सहकार्य लागेल.
साहेब, असं नाही की गावातच कोणी माणूस त्याला भेटलं असेल, मिळाले असेल, जसं आता समजा एक ओळखी आहे, बरोबर, लहान मुलं आहे, आता तो आजूबाजूच्या लोकांना ओळखतो, ठीक आहे, मग त्याला असं कोणी गेलं असेल की बाबा चल माझ्या बरोबर, तिथून तिला कुठे पार्सल केले असेल तर बाहेर.
तेच तर ना, मग ते पण त्या अँगल आपण करतोय ना.
अजून कोणी अनोळखी बरोबर कोणी जाणार नाही, बरोबर. गावाची मुलगी ती आजूबाजूला कोणी असते या कोणी ओळखीचं त्याच्याबरोबर ती
अनोळखी बरोबर जाणार नाही, अनोळखी बरोबर जाणारच नाही.
नाही, ओळखीचाच कोणी असू शकतो की बाबा चल तू माझ्याबरोबर चॉकलेट बिस्किट काही आम्ही दाखवलं असेल, बरोबर, त्याच्याबरोबर तिने जर पुढे पार्सल केले असेल पुढे बाहेर तर मग असं
ते दम देऊन ती पुढे आवाज पण काढू शकत नाही ना. जर दम दिला दिला तर ती आवाज
तोंड बी दाबून धरला तरी ती तिथं जागा थांबून राहिला.
कोण नाही ना, टेक्निकल तोच तर प्रॉब्लेम होतोय ना.
दम दिल्यानंतर ती गपचूपच बसणार आहे ना, ती काय बोलणार आहे का
100% भेटून गेलं ती.
त्या माईने पाहिली, तिथून पुढे तो करगावचा तो छोटू आहे का, त्यांनी पाहिली, तिथून पुढे त्या गोल्याने पाहिली तिथपर्यंत.
त्याने डीपी पाहिली.
त्याच्यानंतर कोणालाच माहित नाही. 3 लोकांनी पाहिलं तिला.
का हो सर, ती बाई मला सांगते.
तीन लोकांनी पाहिलं माहिती का? एक आशिषच्या माईने.
नाना, एक मिनिट, नाना एक मिनिट, कालीबाई, ती बाई मला असं सांगते, तिच्या मी तर तांड्यातली मुलगी होती ती बाई. माझ्या बाईला सांगते त्या मुली मी गावातली एक मुलगी होती आणि तांड्यातली एक मुलगी होती. या भाऊला सांगते ती एकटी होती.
मला बी तेच सांगितलं.
कोण होती तांड्यातली?
मला बी तेच सांगितलं.
याला काय म्हणायचं? तुम्हाला जर तीन जण देताय दादा, मग आता या मतांमध्ये
तांड्यातली मुलगी होती असं सांगते ती बाई. तेव्हा तर मी सरळ तिकडे पुढे गेलो असतो तिला बघायला. मला तो गोलू भेटला असता, नाही तर तो माणूस भेटला असता, तो मला तो करगावचा.
मला एक सांगा. एक विनंती, गोलू आहे का इथे आता?
पाहिलं तेव्हा तिच्या हातात दप्तर नाही होतं.
का हो दादा?
बरोबर आहे, गोलूने जिथे पाहिलं ना त्याच्या मागेच दप्तर सापडलं. गोलू आहे का इथे आता? गोलू
नाही दादा, मला
गोलू बघा, गोलू. काय माहिती आहे का मला एक सांगा.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.